अल्किनांची समजातीय श्रेणी इथल्या ह्या गाळलेल्या जागा तुम्हाला लिहायच्या आहेत. आता जरा डोके चालवामध्ये त्यांनी पहिला प्रश्न विचारला, अल्केन समजातीय श्रेणीचे पहिले दोन सदस्य मिथेन व इथेन यांच्या सूत्रामध्ये किती सी एच टू मेथिलीन घटकांचा फरक आहे, तसेच सी इथेन व प्रोपेन यांना लागून असलेल्या घटकांच्या सदस्यांच्या सूत्रांमध्ये किती सी एच टू घटकाचा फरक आहे. तर या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे एक मेथिलीन घटकाचा फरक आहे आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे यातलं एक मेथिलीन घटकाचा फरक आहे. दुसरा प्रश्न आहे यातला बघा, अल्कोहोल समजातीय श्रेणीच्या तिसऱ्या सदस्यांपेक्षा चौथ्या सदस्याच्या सूत्रामध्ये किती मेथिलीन घटक जास्त आहेत, तर एक मेथिलीन घटक जास्त आहे. आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर, अल्किन समजातीय श्रेणीमध्ये तिसऱ्या सदस्यापेक्षा दुसऱ्या सदस्याच्या सूत्रामध्ये किती मेथिलीन घटकाचा फरक आहे, तर एक मेथिलीन घटक कमी आहे. तुम्हाला दिसून आले आहे की कोणत्याही समजातीय श्रेणीमध्ये कार्बन शृंखलेच्या लांबीच्या चढत्या क्रमाने जात दरवेळी एक मेथिलीन घटक सी एच टूने वाढत जातो. त्यामुळे कोणत्याही समजातीय श्रेणीमध्ये लांबीच्या चढत्या क्रमाने जाताना सदस्यांच्या रेणुवस्तुमानात चौदा यू इतकी वाढ होत असते. तक्ता नऊ पॉईंट सतरा अ, आ व ई यांच्या अवलोकनातून आणखीन एक बाब तुमच्या लक्षात येईल, ती म्हणजे उत्कलन बिंदूमधील प्रवणता. उत्कलन बिंदू हा संयुगाचा एक भौतिक गुणधर्म आहे. सामान्यतः असे दिसून येते की कोणत्याही समजातीय श्रेणीमध्ये चढत्या क्रमाने जाताना भौतिक गुणधर्मांमध्ये एका दिशेने बदल होत जातो, म्हणजेच भौतिक गुणधर्मांमध्ये प्रवणता दिसून येते. जरा डोके चालवा. तक्ता क्रमांक नऊ पॉईंट सतरा ई मध्ये अल्किनांची समजातीय श्रेणी दिली आहे. या सदस्यांच्या रेणुसूत्राचे अवलोकन करा. रेणुसूत्रांमधील कार्बन अणूंची संख्या व हायड्रोजन अणूंची संख्या यांच्यात काही संबंध आहे असे दिसते का? तर कार्बनची संख्या ही हायड्रोजनच्या संख्येने निम्मी आहे असे दिसते. आणि यातला जो दुसरा प्रश्न आहे, जर अल्किनांची रेणुसूत्रातील कार्बन अणूंच्या संख्येत एन मानले तर हायड्रोजन अणूंची संख्या किती असते, तर ती असते दोन एन. अल्किनांच्या समजातीय श्रेणीतील सदस्यांची रेणुसूत्रे C N A H two N या सामान्य सूत्राने दर्शवता येतात. जेव्हा एनचे मूल्य दोन असते तेव्हा C two H two into two म्हणजेच सी टू एच फोर या श्रेणीच्या पहिल्या सदस्याचे रेणुसूत्र मिळते. जेव्हा एनचे मूल्य तीन असते तेव्हा C three H two into three म्हणजेच सी थ्री एच सिक्स असे अल्किन श्रेणीच्या दुसऱ्या सदस्याचे रेणुसूत्र मिळते. अल्केनांच्या समजातीय श्रेणीतील सदस्यांच्या रेणुसूत्रांसाठी सामान्य सूत्र काय असेल? या श्रेणीच्या सदस्यांसाठी एनचे मूल्य काय आहे?
आणि अल्काइनांच्या समजातीय श्रेणीतील श्रेणीसाठी सामान्य रेणुसूत्र C N H two N minus two असे आहे. या सूत्रात एनसाठी दोन, तीन व चार या किमती वापरून अनुक्रमे पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या सदस्यांसाठी वैयक्तिक रेणुसूत्रे लिहा. वरील उदाहरणांमधून समजातीय श्रेणींची काही वैशिष्ट्ये लक्षात येतात, ती अशी की समजातीय श्रेणींमध्ये एका सदस्याकडून पुढच्या सदस्याकडे जाताना एका मेथिलीन घटकाची भर पडते, रेणुवस्तुमान चौदा यूने वाढते आणि कार्बन अणूंची संख्या एकने वाढते. समजातीय श्रेणीच्या सदस्यांच्या रासायनिक गुणधर्मांमध्ये सामान साधर्म्य असते. समजातीय श्रेणीच्या सर्व सदस्यांसाठी एकच सामान्य रेणुसूत्र असते.